व्हिडिओ जेव्हा चालू असतो तेव्हा थोडंसं जे आहे
हं.
समोरच्या व्यक्तीला जेव्हा व्हिडिओ वगैरे काढतो आपण तर रिस्पॉन्स द्यायचा, काहीतरी व्हिडिओ चालू आहे साच्यामध्ये भरून देणं चालू आहे, कारण दोघे मिळून करणं चालू आहे इकडं.
हं.
नमस्कार,
नमस्कार.
तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडं चालू आहे राधिकाचं. आपण काल कुठे गेलतो गं?
इथं गेलतो ना अनईला, कुलदेवतेपाशी.
अनईला कुलदेवतापाशी गेलो होतो.
हं.
आणि आमचं जे होतं सोबत विथ फॅमिली सर्वांसोबत पहिलं दर्शन होतं कुलदेवताचं आणि चांगलं आलं.
सर्वांसोबत गेलतो. लग्न झालं तेव्हापासून गेलतो म्हणा एक वेळ पण.
हां, इकडंच गेलेलो होतो फॅमिलीसोबत पहिल्यांदा गेलो.
पण फॅमिलीसोबत गेलो. हां, सर्वजण दिसले ओळखीचे.
असं चालू आहे.
भेट झाली सर्वांची.
चांगलं वाटलं नाही?
हं.
मस्त छान झालं, प्रसाद वगैरे चांगला होता, सर्व होतं.
मस्त म्हणजे मंदिराचं बांधकाम चालू आहे.
हां, बांधकाम चालू आहे, आणखी होईल पूर्ण, थोडंफार चालू आहे. आणि करायला का
म्हणून आणलं असून ते काल आपण आणलं म्हणून मी लक्षच नाही द्यायचं.
यात्रेतून घेतलं होतं आईनं
हं. लक्षच नाही द्यायचं हं.
काल खेळडी म्हणजे.
ठेवून दिलं ते.
हां, काल इथंच राहिलं, सोबत काही नेलं नाही, मनूसाठी आणलेलं गिफ्ट.
हं.
आणखी चला, आणि हे काय ठेवलं तू इकडं?
हे ज्वेलरी आहे गळ्यात घालायची. काल घातलं होतं ना मी तिकडे गेली तिथं, तर लक्षच नाही राहत माझं.
सोन्याचं एक काय नाही मग?
नाही हो, सोन्याचं नाही ते. हे ज्वेलरी गोल्डनची गळ्यामध्ये घालायचं.
अच्छा,
आजकाल सोनं काही वापरत नाही जास्त कोणी.
नाही नकली बेंटेकचं.
मग बाहेर जायचं, हां बाहेर जायचं तर काय हे घालायचं. छान आहे दिसतं.
बाहेर जाताना बेंटेकचंच वापरावं लागते, कारण गर्दीच्या ठिकाणी यात्रेत जायचं म्हटलं,
हं. तेच नाही आता लग् लग्नामध्ये आता सोनं नाही घालत ते जास्त.
हां, जिथं गर्दी असते तिथं जास्तीत जास्त सोनं वगैरे घालत नाही, साधारणच जातात.
हं.
आणि मग जे आहे ते बेंटेकचं वापरतात ना.
हो, बेल्टिक्समधून.
काय ते चॉकर?
चॉकर नाही, हेच ज्वेलरी येते गोल्डनची.
अच्छा, गोल्डन ज्वेलरीमधून आहे असं सध्या चालू आहे.
हं.
पण आई कुठे गेलेली?
आहेत ना कुरड्या घालत आहेत. घालायचे ना कुरड्या घालत.
कुरड्या चालू आहे का?
हं. बाकी छान घातलं.
म्हणजे आई कुरड्या घालणं चालू आईचं, आणि तू तुझं काय चालू आहे?
नाही हो, मी भरून दिलं ना आतापर्यंत.
अद्रक म्हणजे शिजवलं काय आईनं तू दोघी जण शिजवलं वाटते.
हा, आईनं शिजवलं ना. हो.
हे कलरचं आहे,
मग कलरचे असेल ना, काही पांढरे असेल.
पांढऱ्या पण आहेत का? सर्व मिळून चालू आहे. हे असं आहे. आपल्या घरी आणलेलं होतं आहे ना ऑलरेडी पहिले कलर,
हं. कलर होता ना ऑरेंज कलर.
ऑरेंज कलर आणि हा व्हाईट कलर. असं कुरड्याचं काढणं चालू आहे. आपल्या घरी तर कुरड्या घातलेल्या आहे का इकडून आलेल्या आहे राधिकाच्या म्हणजे मायरावरून?
माहेरावरून आणलेलं.
मायरावरून पण आलेलं आहे आणि काही घरी पण घातल्या होत्या ना आपण?
काही ना.
नाही घातल्याच नव्हत्या.
घातल्या नाही का?
तिच्या आईनं दिल्या ना.
अच्छा, म्हणजे घरी घालायचं कामच नाही पडलं यावर्षी, आईला कमी त्रास झाला.
हा.
पण आज मग
ते कोमलसाठी करू राहिली, कोमलला सांगितल्या होत्या.
हम्म
करायच्या आता म्हणजे जशा कुरड्या करून आणजा म्हणे, मी पुण्याला चालली तर.
मी तेच तर म्हटलं, आपल्या घरी तर कुरवड्या आलेल्या आहेत ऑलरेडी, पण मग आता कसं काय कुरवड्याचं अचानकच आलं?
कोमलसाठी करू राहिली.
तर जालन्याला न्यायचं आहे.
हो.
पाहिजे तर.
आता काय न्यायचं खाऊ म्हणून, आता सर्व तर कसं आजकाल भेटते बाहेर, सर्वाला माहीत आहे.
हा.
पण चला मग घरचं काहीतरी होते, काहीतरी करून नेलं, मेहनत नाही करून नेलं, हे पण वाटते त्यामध्ये.
हो. हो.
आणि कसं माहेरून आलेलं चांगलं असते ना. आणि एक आई म्हणजे ते काय म्हणतात, हां करून देतातच.
देतेच करून. करून देतेस ना काहीतरी. हो.
आणि थोडंसं जे आहे चांगलं वाटते काहीतरी नेलं म्हणून.
हा.
बऱ्याच वेळा नेत होते पहिले पण, तर असं आहे सध्या चालू.
हो.
पण हे श- शिजवलं आधी आहे ना,
आधी तिकडून शिजून आणलं, उन्हात ऊन आहे ना म्हणून सावलीत घालायला आधी.
हां सावलीत घालण्यासाठी आणलं. मस्त दिसत आहे पण छान निघाल. हे तर काही मिक्स केले वाटते काही, हे पाय
ते लहान लहान झाले ना.
हा असं झालं. पहिले त्याच्यावरती आहे जे आहे पहिले व्हाईट टाकलेलं आहे, ते लहान झालं होतं, त्याच्यावर नंतर परत दुसरं टाकलेलं केसरी, दोन्ही दोन्ही एकत्र, म्हणजे खाताना दोन कलरच्या वाटाच्या,
ते लहान. हो.
Mix colour.
Mix colour. आणि छान घातलेलं आहे मस्त. आणि आता जवळपास पिऊचं हे पण येणार आहे ना, काय ना बारशाचा प्रोग्राम, बारशाला पण जायचं आहे.
बस. कधी आहे कन्फर्म नाही झालं.
कन्फर्म नाही आहे आणखी, चालू आहे मागं पुढे. तारीख डिक्लेअर होईलच तेव्हा समजेलच आपल्याला कधी आहे तर. पण पण तर मस्तपैकी कुरवड्या वगैरे घालायचे आहे आणि जायचं ठरलेलं आहे. आणखी पुण्याला पण जाणार आहे.
हो.
पुण्याला जाणार आहे तर राधिकाचं, आम माझं, आईचं एक वेळ चालू होतं की बा जाऊन यावं, भेटून घ्यावं. तर जाणं झालं तर भेट पण होणार आहे. जास्त होता होईल लवकरच होईल, कारण त्यानं बघितलं नाही पुण्याला गेलेलं आहेत तिथं फ्लॅट रूम केलेली आहे, सर्व केलेलं आहे, काय करणार काय नाही ते पण सांगितलेलं आहे.
रूम केली. हो.
आणि रांगोळी वगैरे पण इकडे छान टाकलेली आहे आज.
रांगोळी रोजच टाकतो.
रोज टाकत असते ना, चांगली वाटत आहे मस्त. तुळशी समोर सकाळची रांगोळी.
लय घट्ट झालं.
सोपं नाही ते, घट्ट आहे, मेहनत लागते त्याला पण, खूप मेहनत लागते, दाबा लागते.
दाबा लागते.
मेहनत केल्याशिवाय कसं काय व्हायला?
म्हणणंच आहे ना, सोपं असलं दुकानात जाते माणूस, जाते विकत घेऊन येते, चांगलं वाटते, पण पैसे पण जातात. हे कसं मेहनत लागते ना थोडंसं याला, तरी पण चालू आहे काहीतरी.
आता आजकाल जेव्हा पुण्याला वगैरे जातील तर पुण्याला तर असं राहणारच नाही, त्याचं टाईमही नसणार त्या दिवशी कुरवड्या घाला.
हा.
हो. आणि शहरा शहरामध्ये करतात का कोणी?
हा होईल कसं? जास्त शहरामध्ये आजकाल कर कमीच झालेलं आहे, बंदच होत आहे.
विकतच आणतात.
सहज जातात, विकत आणतात, कारण आ- सोपं भेटून जाते, कमी वेळेत पडतं.
हम्म. हा ते
पण आपल्या इकडे कसं आता घरी उन्हाळ्याचं वेळ राहते, टाईम राहते. साच्यामध्ये भरून देणं चालू आहे, कारण दोघे मिळून करणं चालू आहे इकडं. आणि दाबाच पूर्ण का सोपं नसते ते दाबायला, पण कंटिन्यू दाबा लागते. पडत आहे का पण तिथनी पडत आहे?
हा मग आता
अरे वा, खरंच चांगलं लागतं त्याला, आहे ना. आणि इकडं चालू आहे थोडंसं घराचं, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये आवाज वगैरे येत असेल, कारण खोदणं वगैरे चालू आहे, गड्डे घर बांधणं चालू आहे, त्याच्यामुळे बरंच आपल्या व्हिडिओमध्ये आवाज कमी जास्त होतेच, कारण सर्व बाहेर असले आवाज येणारच आहे, आहे ना. <clears throat> छान आहे, मस्तपैकी छान घातलेल्या आहे कुरवड्या,
दुसऱ्या पाण्यानं कालवायचं.
हम्म. पत्त करला पाणी टाका ना तुम्ही.
कारण कमी जास्त चालू आहे, कारण घट्ट झालं तर लवकर पडत नाही, पतलं असलं तर लवकर पडते. पण ठीक आहे, ते चांगलं आहे, मस्त होत आहे. आणि आता किती वाळकू वाळू घालायचे आहे?
दिवसभर वाळू.
आज दिवसभर का दोन दिवस?
दोन दिवस.
दोन दिवस पूर्ण वाळण्यातच जाणार आहे. आणखी आहे एवढ्यावरच काही होणार नाही आहे, कारण तिकडे जायचं म्हटलं तर नुसतं कुरवड्या नेलं तर असं थोडं आहे की बरंचसं आहे सामान, ते न्यावंच लागणार आहे. पण जे आहे आता आजच्या दिवस जे आहे एवढंच दाखवत आहे आपण, किंवा नुसतं कुरवड्या वगैरे साधं जे आहे तेवढं दाखवत आहे.
हा.
आणखी बरंचसं न्यायचं आहे सामान आहे ना,
हो.
ते दिसणारच आहे आपल्या व्हिडिओमध्ये, कारण त्याला वेळ आहे आणखी, आपल्याला समजणारच नेमकं कधी आहे पिऊचं बारसं आणि ते केव्हा पुण्याला जाणार तर, कारण त्यांनी सांगितलं तसं पंचवीस तारीख म्हणत होते पुण्याला जायची, पण कन्फर्म नाही आहे, आपल्याला माहिती नाही आहे सध्या, आपण नाही सांगू शकत.
कन्फर्म नाही. हम्म.
होऊ शकते, कारण आता पिऊ पण बिमार पडली ना वेळेवर, ते काय झालं त्या कानातनी तेल टाकत असतात ना, त्याला इन्फेक्शन झालेलं आहे.
हो. काय झालं? हो.
केलंच
तेल पाणी तेल पाणी टाकून कानातनी इन्फेक्शन झालं थोडंसं, मग ते दवाखान्यात नेलं आलं तिला पिऊला पण. आणि अनस करणार जायचं टायमाला इकडे घाई गाडी पॅक करायचं, सर्व पॅक करायचं, आणि मामाच्या पायाला पण
तिच्या मग काय?
लागलं.
लागलं, ते पण भेटीला जायचं आहे मामाच्या.
हो ना. पडला तो.
मामा म्हणजे ते काय ते फॅन लावून राहिले होते म्हणते, फॅन अटॅच करताना का फॅन काढताना करत का फॅन काढताना पडले का फॅन अटॅच करताना पडले का?
हो. आणि ते पोरगी काय एवढीशी पोरगी मागं काढताना.
काढणं चालू आहे ना, घराची पॅकिंग करणं चालू आहे, हे चालू आहे, त्याच्यामुळे बरंचसं आहे.
आणि ते पिऊ काय माहिती पिऊची माग किती लागलं माय, चालू चालूच आहे दवाखाना चालूच आहे.
हो ना.
एक लाख रुपये खाल्ले असेल ते.
हम्म.
चालूच आहे अजून तरी.
आता आणखी परत ते मागं पण ते हे होतं चालू बाहेर दोघ्याचं समजा, तेव्हा पण बिमार पडले होते
हो ना. हो ना.
मामाला,
मग हा भाऊ पडला.
जालन्याचे मामा.
कार्तिक मरले.
हां,
फॅन काढता काढता मग पायावर पडला का हो?
फॅन काढताना हम्म टोंगायला लागला, पुरा पाय सुजला होता त्याचा टोंगा.
सोंगायला लागली.
कारण आता कंटिन्यू चालूच आहे ना, फॅन सामान काढायचं राहते ना.
हा.
हम्म. हम्म. चला फायनली आता जे आहे कुरवड्या आहे संपत आलेलं आहे. कारण नुसतं कुरवड्या खाल्ल्याने दंग न करावं, आपले व्हिडिओ चालू राहतात. कारण बऱ्याच जणांच्या कमेंट आहे तुम्ही व्हिडिओ घालणं एका इकडे चालू राहते त्याची कामं,
काही बोलत
हा.
असं त्याचं म्हणणं आहे. पण तुम्ही नुसतं आपलं आपले कामच करत राहता, काय ते बोलत जा. व्हिडिओमध्ये असता तुम्ही असं जाणून देत जा, नाही तर काय होते त्याचं म्हणणं असे की व्हिडिओ चालू राहते तुमचा आणि तुम्ही कामात गुंतलेले असता.
बोलायला पाहिजे. आपण काय ते काय बोलावं रोजच्या रोज, काय विषय पाहिजे.
आपण व्हिडिओ जेव्हा चालू असते तेव्हा थोडंसं जे आहे
हम्म.
समोरच्या व्यक्तीला जेव्हा व्हिडिओ वगैरे काढतो आपण तर रिस्पॉन्स द्यायचा, काहीतरी व्हिडिओ चालू आहे याचा भान ठेवायचा.
हम्म. बरोबर.
नाही तर मग आपण इकडे काय होते, एका इकडं व्हिडिओ चालू आहे आणि एका इकडे आपले कामं चालू आहे, असं नाही झालं पाहिजे ना.
हम्म.
लोकांना असं वाटते की बाय व्हिडिओ चालू आहे,
बोलतो ना तरी आम्ही.
हम्म.
बोलतो आम्ही.
व्हिडिओ काढणं चालू आहे, पण नुसतं लक्ष जे आहे दुसरीकडे राहते,
हो.
दुसरी कोणी.
मग व्हिडिओ काढून काय फायदा, असं नाही झालं पाहिजे ना. कंटिन्यू बोलायचं आता व्हिडिओमध्ये
हो.
हो ना.
घ्यायचे व्हिडिओ.
घ्या घे ना.
चला नक्की एक वेळेस कमेंटमध्ये सांगा व्हिडिओमध्ये काय चेंजेस करायचे तर, किंवा काय बदलाव करायचा असेल ते पण कमेंटमध्ये सांगा, कारण आपले व्हिडिओ कंटिन्यू चालू द्यायचे आपल्याला. आणि तसं बदलाव करणार आहे आम्ही, प्रयत्न करत आहे, का थोडासा वेळ लागणार आहे पण होईलच.
हम्म.
जरी फॅमिली कमी असले तरी पण व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते बदलाव करणार आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा नेमके काय बदलाव करायचा तर. तर हा व्हिडिओ आपण इथंच समाप्त करत आहे. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की लाईक करा. आणि वंशू आलेला आहे, देऊ आलेला आहे, मनू आलेला आहे सर्वजण. तर हा व्हिडिओ इथंच संपत आहे आपण, तोपर्यंत बाय बाय.
बाय. बाय.